शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल तथाकथित स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने केलेल्या अश्लाघ्य वक्तव्याविरोधात रबाळे पोलीस स्थानकात वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांची भेट घेऊन कुणाल कामरा याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेना उपनेते विजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. याप्रसंगी ऐरोली विधानसभा जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, शहरप्रमुख मनोज हळदणकर, महिला आघाडी उपजिल्हा संघटिका वत्सला कांबळे व अन्य शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
अ, काल काल जो प्रकार झाला तो फार वेगळा प्रकार होता, गलिच्छ प्रकार होता आणि अशा पद्धतीने टीका टिप्पणी क- करायला प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, पण अशा पद्धतीने बोलणं ते पण उपमुख्यमंत्र्याच्या बाबतीत हे फार त्यांनी चुकीचं बोललेलं आहे आणि त्याचा आम्ही निषेध नव्या मुंबईमध्ये सकाळपासून निषेध वगैरे होतो आहे, पण आज आम्ही त्याच्या त्याच्या विरोधात आम्ही एफ आय आरसुद्धा नोंदवायला इथं आलेलो आहोत आणि एफ I R नोंद नोंद नोंदणी करून घेतलेली आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.